मलठण ग्रामीण रुग्णालयाची सेवा रामभरोसे, कर्मचारी व आरोग्य सेवेबाबत ग्रामस्थ आक्रमक, सेवा अधिक सक्षम करणार डॉक्टर अतुल नागरे. राज्याचे तत्कालीन सहकार मंत्री तथा शिरूर आंबेगावचे आमदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या दूरदृष्टीतून कोट्यावधी रुपये खर्चून साकारलेल्या शिरूर तालुक्यातील मलठण येथील ग्रामीण रुग्णालयाची आरोग्य सेवा अद्यापही रामभरोसेच असल्याचं पाहावयास मिळतंय. अधिकारी, अनेक आरोग्य सेवक कर्मचारी अनुपस्थित होते, तर रुग्णांना मिळणाऱ्या अपुऱ्या आरोग्य सेवा व स्थानिक रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या अंतर्गत वादामुळे आज मलठण ग्रामस्थ आक्रमक झाले होते. इथं तीन वैद्यकीय अधिकारी, त्यात एक अधीक्षक, एक पुरुष व एक स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर नियुक्तीस असताना केवळ एकच डॉक्टर उपस्थित होते, तर सत्तावीस जण नेमणुकीस असताना केवळ सोळा जण उपस्थित असल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं. सकाळी दहाला असलेल्या ग्रामस्थांनी तात्काळ रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अतुल नागरे यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर नागरे हे दुपारी साडेबाराच्या सुमारास रुग्णालयात आले. ग्रामस्थांनी विविध प्रश्नांची सरबत्ती केल्यावर कार्यालयीन कामकाजात सुसूत्रता, कर्मचाऱ्यांना सक्त सूचना, रुग्णाची हेळसांड होणार नाही, त्यांना बाहेरून औषध आणावे लागणार नाहीत व रुग्णालयाची कुठलीही तक्रार येणार नाही याबाबत ग्रामस्थांना आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थ शांत झाले. मलठण येथील ग्रामीण रुग्णालय शिक्रापूर रोड गावापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर असून इथं परिसरातील विविध गावातून येणाऱ्या रुग्णांना शासनाची मोफत व उत्तम आरोग्य सेवा मिळावी म्हणून आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून या रुग्णालयाची उभारणी करण्यात आली. इथं विविध तपासण्या करण्याच्या यंत्रणा असून काही कार्यान्वितच केल्या नसल्यानं रुग्णांना नाहक भुर्दंड सोसत खाजगी व महागड्या आरोग्य सेवा घ्याव्या लागत असल्याचं ग्रामस्थ म्हणाले. यापुढे मलठण ग्रामीण रुग्णालयात प्रभावी कामकाज व रुग्णाभिमुख सेवा देण्यास टाळाटाळ होत असल्याचं निदर्शनास आल्यास ग्रामस्थ याबाबत अधिक आक्रमक पद्धतीनं शासनाकडे आवाज उठवतील असा इशारा उपस्थित मान्यवर ग्रामस्थांनी रुग्णालय प्रशासनास दिला. यावेळी सम समाजी उपसरपंच दादासाहेब गावडे, रामभाऊ गायकवाड, माजी चेअरमन नानासाहेब शिंदे, दत्ता गायकवाड, सुदाम गायकवाड, बंटी बोडरे, ग्रामपंचायत सदस्य पोपट साळवे, पोपट गायकवाड व इतर अनेक मान्यवर ग्रामस्थ रुग्ण उपस्थित होते. India news R seven, प्राध्यापक सुभाष शेटे, विशेष प्रतिनिधी, शिरूर, पुणे.
एक्सरे काढलेला नाही, पगार पाहिजेत फक्त.
मग आरोग्य सेवा चांगली मिळते का नाही?
नाही, मिळतच नाही.
बर. तुमचं नाव काय?
इंदुमती पोपट गायकवाड,
राहणार?
मलठण,
तालुका?
शिरूर.
तुमचं?
माझं म्हणणं आहे की इथं वॉचमन चांगले पाहिजे, ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हर चांगला पाहिजे, तो चोवीस तास इथंच पाहिजे.
बर. ॲम्ब्युलन्स आहे का पण इथे?
आहे, त्याचा अजून कागद फाडलेला नाही. ड्रायव्हर शिरूरला राहतो.
मी नानासाहेब युनू शिंदे, माजी चेअरमन मलठण. आम्ही येथे दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये चौकशी करण्यासाठी अचानक आल्यामुळं व इथे डॉक्टर लोक किती स्टाफ आहे, किती हजर असतात, किती येतात वगैरे कोण असतं आहे आणि पेशंटची व्यवस्था करतात का, त्यांना गोळ्या औषध देतात का, ह्या संदर्भात आम्ही इथं सर्व ग्रामस्थ दवाखान्यात येऊन चौकशी केली आणि त्यांना विनंती केली की डॉक्टर साहेब, येथील ग्रामस्थांना आणि जनतेला तुम्ही चांगली सेवा द्यावा अशी आमची विनंती की पेशंटला गोळ्या औषधे त्यांची बाहेरील गावातील सर्व ग्रामस्थांना तुम्ही सुखसोयी द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती दक्षता घेतली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्या संदर्भात.
नमस्कार, मी पत्रकार सुभाष शेटे. शिरूर तालुक्यातल्या मलठण येथील ग्रामीण आरोग्य रुग्णालयामध्ये आज सकाळी मलठणच्या स्थानिक ग्रामस्थांकडनं तक्रार आल्यानंतर मी या ठिकाणी आलो. या ठिकाणी असलेली गैरसोय, रुग्णांची होणारी हेळसांड आणि कर्मचारी असूनही उपस्थित राहत नाहीत अशीही नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी तक्रार केली. त्यानंतर मी तात्काळ या रुग्णालयाला भेट दिली. वास्तविक पाहता कोट्यवधी रुपये खर्च करून हे रुग्णालय शासनाने या ठिकाणी बांधलं, पण या ठिकाणी असणाऱ्या सुविधा, सेवा, औषधे हे रुग्णांना योग्य वेळी योग्य ठिकाणी मिळे मिळत नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी केलेली आहे. या ठिकाणी अधीक्षक आहेत या रुग्णालयाचे डॉक्टर अतुल नागरे म्हणून, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की भविष्यामध्ये या रुग्णालयाच्या कार्यपद्धतीमध्ये रुग्णांना मिळणाऱ्या सेवेमध्ये कशा प्रकारची सुसूत्रता येईल.
धन्यवाद सर. आत्ताच गावकऱ्यांशी बोललो मी. आत्ता आपलं नवीन हॉस्पिटल सुरू झालं आहे. आपण त्यासाठी जनरल ओ पी डी सुरू केली आहे, मेडिसिन ओ पी डी सुरू केली आहे. आपण इंजेक्शन, टी टीचं इंजेक्शन देतो आणि कुत्रं चावल्यावरचं जे इंजेक्शन असतं ते पण आपण सुरू केलं आहे. आणि बी पी शुगरची जी औषधं बाहेर जे खर्च करायला लागतो ती आता इथं रुग्णांना फ्रीमध्ये मिळणार आहेत. त्याच्यामुळे आता पेशंटचा रोग इथं वाढत चाललेला आहे.
शुगरचे डॉक्टर येतील का त्याचा वार घ्या.
हो, तर आता हे सगळं हळूहळू सुरू पूर्ववत होत चाललं आहे. आपण लॅबोरेटरीचं पण सुविधा सुरू केली आहे. आपण रक्त तपासणी करतो आहे, हिमोग्राम, त्याच्यानंतर आपण युरिन शुगर चेक करतो आहे सगळ्यांचं. ई सी जी पण आपण सुरू केलं आहे. एक्सरे मशीनचं इन्स्टॉलेशन पण झालेलं आहे. फक्त आता मीटरचं थोडंसं कनेक्शन केलं की ते एक्सरे मशीन पण सुरू होईल. म्हणजे रुग्णांना कुठे जाण्याची गरज नाही पडणार. आणि आपलं ग्रामीण रुग्णालय मलठण हे म्हणजे ह्या पंचक्रोशीत एक नावाजलेलं हॉस्पिटल सुरू होईल असं मला वाटतं. आणि त्याचं नाव चांगलं व्हावं, त्याच्यात पेशंटला सगळ्या सुविधा मिळाव्यात. आता ॲडमिटची सोय पण सुरू होईल, पण त्यासाठी थोड्या पी डब्ल्यू डीच्या परमिशन बाकी आहेत, त्या झाल्या की ॲडमिटची सोय पण सुरू होईल. तर सगळ्या लोकांनी त्या योजनांचा लाभ घ्यावा असं मला वाटतं.
बरं, या या रुग्णालयामध्ये अ, जो स्टाफ आहे त्या स्टाफविषयी ग्रामस्थांची ब म्हणजे ना रुग्णांची नाराजी, वेळेवर उपलब्ध अ, नसणे या ठिकाणी.
हो, हां. तर स्टाफला मी आता कडक सूचना देणार आहे की सगळ्यांनी वेळेत हजर राहायचं आहे. कोणीही वे गावकऱ्यांशी किंवा कोणा आज आपसात तंटा करायचा नाही आहे. तर या आपण आजपासूनच त्यांना ताकीद देणार आहे, सक्त ताकीद.
नाही सर, त्यांचा जे स्टाफचा बोर्ड लावा. मी तर पंधरा दिवस झाले, वीस दिवस रोज येतो, तुम्ही मला आजच दिसले.
मध्ये मध्ये एडिट करा, एडिट करा
मागचं डिलीट मारता येईल.
जरा.
आता हे बघा.